व्हिडिओतली ही जी भयानक दृश्य तुम्ही पाहताय HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून ही दृश्य आहेत रत्नागिरीमधील. रत्नागिरीच्या मंडणगडमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळालेला आहे. गेल्या 24 तासात मंडणगडमध्ये 211.25 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मंडणगड तालुक्यातील वेसवी वाल्मिकी नगर येथील घराच्या बाजूंची संरक्षण भिंत कोसळल्यानं काही घरांना धोका निर्माण झालाय. सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये, मात्र काही घरांना तडे गेलेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. मंडणगड आपत्ती व्यवस्थापनाची टीम घटनास्थळाकडे रवाना झालेली आहे. मात्र या घटनेची भीषणता जी आहे ती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतेय. कशा पद्धतीनं रत्नागिरीमध्ये पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. गेल्या 24 तासात मंडणगडमध्ये 211.25 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
हे मे महिन्याच्या एंडिंगला कामं केल्याच्यानंतर असं होतं आहे. मे महिन्याच्या एंडिंगला काम करण्याचे असं होतं आहे.
चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
एवढं घसरण खाली आले ती एवढं घर बघा, वरती घर किती वेळ लागणार.